तर स्वागत आहे तुमचं Shetkari Vibes चॅनलवरती. तर राज्यातील अंगणवाडी सेविका व अंगणवाडी मदतनीस यांचे मानधन अदा करण्यासाठी जो राज्य हिस्सा आहे त्याचा जो निधी आहे तो आता वितरित करण्याबाबत शासनाने शासन निर्णय हा निर्गमित केलेला आहे. तर या शासन निर्णयामधून आपण यासंबंधीची सविस्तर माहिती पाहणार आहोत, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि माहिती आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून या व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तर तुम्ही पाहू शकता हा आहे तो GR आणि या GRचा विषय तुम्ही येथे पाहू शकता. अंगणवाडी सेविका व अंगणवाडी मदतनीस यांचे मानधन अदा करण्याकरिता निधी वितरित करण्याबाबत अशा प्रकारचा हा विषय या शासन निर्णयाचा आहे. त्यानंतर तुम्ही पाहू शकता हा शासन निर्णय दिनांक 10 ऑक्टोबर 2025 रोजी शासनाने निर्गमित केलेला आहे. त्यानंतर येथे आहे शासन निर्णय की यामधून आपण अंगणवाडी सेविका आणि अंगणवाडी मदतनीस यांच्या मानधनासाठी जो राज्य हिस्सा आहे तो वितरित करण्याबाबत जो काही निधी वितरित करण्यास मान्यता देण्यात आलेली आहे त्याविषयीची माहिती येथून पाहणार आहोत. त्यामध्ये आयुक्त एकात्मिक बालविकास सेवा योजना नवी मुंबई यांच्या अधीनस्थ एकात्मिक बालविकास सेवा योजना ही केंद्र पुरस्कृत योजना राबवण्यात येते. तर सदर शासन निर्णयान्वये अंगणवाडी सेविका व अंगणवाडी मदतनीस यांचे मानधन अदा करण्याकरिता केंद्र शासनाकडून प्राप्त निधी विचारात घेऊन केंद्र हिस्सा व त्यास समरूप राज्य हिस्साचा निधी हा खालील विवरणपत्रामधील दिलेल्या रकान्यामधील लेखाशीर्ष असेल, उपशीर्ष असेल, यामधील जी तरतूद दिलेली आहे त्यानुसार त्या दर्शवल्यानुसार हा निधी वितरित करण्यात येणार आहे. हा एकूण निधी <clears throat> रुपये 125,33,51,000 एवढा निधी आहे. हा निधी एकात्मिक बालविकास सेवा योजना यांना वितरित व खर्च करण्यास या शासन निर्णयान्वये मान्यता ही आता देण्यात येत आहे. तर हा एवढा मोठा जो निधी आहे तो राज्यातील अंगणवाडी सेविका आणि अंगणवाडी मदतनीस यांच्या मानधनासाठी राज्य हिस्सा म्हणून वितरित करण्यास मान्यता ही आता येथे देण्यात आलेली आहे. तर या विवरणपत्रात याविषयीची तरतूद व या आदेशान्वये वितरित करण्यात येत असलेला निधी याविषयीची सविस्तर माहिती ही देण्यात आलेली आहे, ती येथे तुम्ही पाहू शकता. एकात्मिक बालविकास सेवा योजना राज्य हिस्सा 40% मंजुरी, त्यामध्ये या आदेशान्वये वितरित करण्यात येत असलेला निधी 125,33,51,000 एवढा आहे. तर एवढा मोठा निधी आता राज्यातील अंगणवाडी सेविका आणि अंगणवाडी मदतनीस यांच्या मानधनासाठी वितरित करण्यात येणार आहे. अशा प्रकारची माहिती या शासन निर्णयामध्ये देण्यात आलेली आहे. तर ही होती या संबंधीची सविस्तर माहिती. माहिती जर आवडली असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून या व्हिडिओला एक लाईक नक्की करा, म्हणजे अशाच अपडेट्स तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील.